एका गावात एक सम्राट येणार होता. सम्राटाचे दरबारी गावामध्ये बातमी देण्यासाठी आले की या गावात सम्राट येणार आहे, त्यांच्या स्वागताची तयारी तुम्ही सुरू करा आणि तुमच्या गावात जे खास खास व्यक्ती असतील त्यांना तयार करून ठेवा, जेणेकरून त्यांना तुम्ही सम्राटासमोर दरबारात घेऊन जाऊ शकाल. सम्राट त्यांना काही प्रश्न विचारतील. त्या गावातल्या चांगल्या चांगल्या लोकांना तयार केलं गेलं. सम्राट येणार होता म्हणून गावातली लोक अतिशय खुश होती. त्याच गावात एक संत राहायचे. त्या संतांना गावातली सगळी लोक खूप मानायची, मानायची काय त्यांची पूजा करायची. गावातले काही लोक त्या संताजवळ गेले आणि त्याला म्हणाले की आपल्या गावात सम्राट येणार आहेत आणि तुम्हाला त्यांच्यासमोर जावंच लागेल. संत म्हणाले की नाही, मी सम्राटासमोर नाही जाऊ शकत. मी काय करू त्यांच्यासमोर जाऊन आणि मी का बोलू त्यांच्याशी? मला या दुनियादारीशी काहीच घेणं देणं नाहीये. गावातली लोक म्हणाले की नाही, तुम्ही आमच्या गावातले प्रसिद्ध संत आहात, तुम्हाला सम्राटासमोर जावंच लागेल. तो संत म्हणाला की मला हेही नाही माहिती की मी त्यांच्याशी काय बोलू, मी माझ्याच दुनियेत मग्न असतो, मला या आजूबाजूच्या जीवनातलं काहीच कळत नाही. यावर गावातली लोक म्हणाले की आम्ही तुम्हाला सांगतो ना तुम्हाला काय बोलायचंय, कारण तुम्हाला आमचं प्रतिनिधित्व करायचंय, तिथे आम्हाला दाखवून द्यायचंय की आमच्या गावात किती महान संत राहतात ते. आम्ही तुम्हाला सांगू की सम्राटाला तुम्हाला कसे उत्तरं द्यायची आहेत ते. आम्ही तुमच्याकडून आधीच सगळी उत्तरं पाठ करून घेऊ. आम्ही तुम्हाला एक एक करून सगळी प्रश्न सांगू आणि त्यांची उत्तरं सुद्धा, आणि तुम्हाला सम्राटासमोर जाऊन फक्त ती उत्तरं द्यायची आहेत, बस तुम्हाला इतकंच करायचंय. असं कसं तरी सांगून सगळ्या गावातल्या लोकांनी संताला पटवलं. गावातल्या काही लोकांनी संताला एका ठिकाणी बसवलं आणि विचारलं, तुमचं वय किती असेल? संत म्हणाला की साठ वर्ष. लोक म्हणाले की हो, हेच तुमचं पहिलं उत्तर असणार आहे. सम्राट तुम्हाला पहिला प्रश्न हाच विचारेल आणि तुम्हाला हेच उत्तर द्यायचंय. लोक म्हणाले की यानंतर तुम्हाला महाराज विचारतील की तुम्ही किती वर्षांपासून साधना करताय, तेव्हा तुम्ही काय सांगणार? संत म्हणाले की तीस वर्षापासून. बस तुम्हाला हेच उत्तर सम्राटासमोर द्यायचंय. लोक म्हणाले की बघा, आम्ही जे उत्तर लाईन बाय लाईन तुम्हाला सांगितले आहेत अगदी त्याचप्रमाणे आणि अगदी त्याच क्रमाने तुम्हाला सम्राटासमोर बोलायचंय. संत म्हणाला की ठीक आहे, चालेल. आणि बघता बघता तो दिवस आला जेव्हा सम्राट त्या गावामध्ये येणार होता. गावातला हा महान संत लोकांचं प्रतिनिधित्व करणार होता. म्हणून गावातली लोक त्या संताला पुन्हा पुन्हा सांगत होते की ज्या क्रमाने आम्ही सांगितलंय त्याच क्रमाने तुम्हाला उत्तर द्यायचे, काहीही गडबड करायची नाहीये. सम्राट आला आणि सम्राटाने संताला विचारलं, किती वर्ष झाले तुम्हाला संत बनून? संत म्हणाला की साठ वर्ष. आता संताने हे उत्तर दिलं कारण त्याला सांगितलं गेलं होतं की तुला पहिल्या प्रश्नाचं उत्तर हेच द्यायचंय. सम्राटाने पुढचा प्रश्न विचारला की तुमचं वय किती असेल? त्यावर संत म्हणाला की तीस वर्ष. सम्राट म्हणाला की हे काय बोलताय तुम्ही? तुम्ही साठ वर्षापासून साधना करताय, तुम्हाला संत बनायला साठ वर्ष झाले आणि तुमचं वय आहे तीस वर्ष.
हे कसं शक्य आहे? सम्राट म्हणाला, एकतर तुम्ही वेडे आहात, नाहीतर तुम्ही मला वेडे बनवत आहात. यावर संत म्हणाले की वेडे तर आपण दोघं आहोत. हे ऐकून सम्राटाला क्रोध आला. सम्राट म्हणाला की काय बोलताय तुम्ही, तुम्ही मला वेडं म्हणताय? संत म्हणाले की हो, कारण तुम्ही चुकीचे प्रश्न विचारताय आणि त्याचमुळे मला चुकीचे उत्तर द्यावे लागताय, कारण सगळे उत्तर तर आधीपासूनच तयार आहेत, मी पाठ केले आहेत आणि तेच मी क्रमाने देतोय. आता क्रमाने तुम्ही व्यवस्थित प्रश्न विचारत नाही आहात, यात चूक तुमची आहे, माझी नाही. मी तर बरोबर उत्तर देतोय, जसं मला गावातल्या लोकांनी सांगितलंय. तुमचे प्रश्न चुकीचे आहेत, तुमच्या प्रश्नांचा क्रम चुकीचा आहे आणि म्हणूनच चूक माझी नाही, चूक तुमची आहे. तुम्ही वेडे आहात कारण तुम्ही चुकीचे प्रश्न विचारत आहात आणि मी वेडा आहे कारण मी चुकीचे उत्तर देतोय. पण मी चुकीचे उत्तर यामुळे देतोय कारण गावातल्या लोकांनी मला तसं सांगितलंय आणि मी त्यांचं ऐकतोय कारण मला ऐकावंच लागणार आहे, मी त्यांना वचन दिलंय तसं. मित्रांनो, ही एक काल्पनिक गोष्ट होती आणि हिच्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं बघा. बऱ्याचदा आपण सुद्धा ना काही गोष्टी रटून घेतो, आपण काही गोष्टी क्रमाने करायला जातो की हे असंच करावं लागणार आहे, ते तसंच करावं लागणार आहे आणि आपण ते तसंच करत राहतो. आणि कधी कधी आपण दुसऱ्यांसारखं बनायचा प्रयत्न करतो, तो जसं करतोय तसंच मी करणार, त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून मी चालणार. आणि ज्यावेळी आपण असं करायला जातो ना, आपला क्रम कुठेतरी चुकतो आणि मग आपण चुकीचे ठरतो, आपण धडपडतो. म्हणून कधीही कुणासारखं करण्याचा प्रयत्न करू नका, कुणासारखं बनण्याचा प्रयत्न करू नका किंवा कुणी दबावात तुम्हाला सांगतंय की त्याच्यासारखं कर म्हणून त्याच्यासारखं करू नका. कुणासाठी कुणासाठी स्वतःला बदलवू नका, कारण प्रत्येकाचा मूळ एक स्वभाव असतो, प्रत्येकाचं एक नेचर असतं आणि त्याला तसंच वागावंसं वाटतं. आपण जर दुसऱ्यांसारखं बनायला जाऊ ना तर आपण आपलं वर्जन हरवून बसू. म्हणून कधीही कुणासारखंही बनायचा प्रयत्न करू नका. आपण स्वतः जसे आहोत ना तसे खूप छान आहोत. त्या संताला सुद्धा माहिती होतं की तो कसा आहे, तो काय आहे, पण ज्यावेळी गावातल्या लोकांनी त्याला बदलवण्याचा प्रयत्न केला तेव्हा बघितलं ना काय झालं. लक्षात ठेवा, या आयुष्यात प्रत्येकाची परीक्षा होते आणि प्रत्येकाचा क्वेश्चन पेपर हा वेगवेगळा असतो, म्हणजेच प्रत्येकाची उत्तरं सुद्धा वेगवेगळी असतात. आणि मग जर आपण अशा वेळी दुसऱ्यांची कॉपी करायला गेलो ना तर आपण नक्कीच नापास होतो, कारण त्याचे प्रश्न वेगळे असतात आणि आपले प्रश्न वेगळे असतात. आणि म्हणूनच आयुष्याच्या परीक्षेत आपण कुणाचीही कॉपी करू शकत नाही. आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं ही स्वतःच शोधावी लागतात. म्हणून स्वतःची उत्तरं स्वतः शोधा, स्वतःला विचारा, स्वतःशी चर्चा करा, स्वतःमध्ये खुश राहण्याचा प्रयत्न करा.